चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी. देवानं जे चरित्र गोकुळात केलं, देवानं जे चरित्र वनात केलं, त्या चरित्राचं वर्णन करणे म्हणजेच काल्याचं Kirtan. Vithal
Vithal Vithal Vithal Vithal Vithal Vithal Vithal Vithal Vithal Vithal.
चला, म्हणजेच काल्याचं Kirtan देवानं चरित्र केलं, वनात केलं आणि गोकुळात केलं. पण महाराज, ज्या देवानं चरित्र केलं त्या देवाचं नाव काय? त्या देवाचं नाव काय? भगवान श्रीकृष्ण. गोकुळात त्यानं चरित्र केलं, वनात त्यानं चरित्र केलं, त्याचं वर्णन करणं, त्याचे गुणगान गाणं म्हणजेच काय आहे? काल्याचं Kirtan. मग महाराज, काल्याचं Kirtan, काल्याचं Kirtan, काल्याचं Kirtan तुम्ही एका अर्थी सांगितलं की बाबा देवानं केलेलं चरित्र वर्णन करणं म्हणजे काल्याचं Kirtan, इथपर्यंत बरोबर आहे महाराज. पण त्याला काही दुसरे वेगळे अर्थ आहेत का? तर हो आहेत. कुठले अर्थ आहेत? मी तीन अर्थ तुम्हाला सांगतो, लिहून घ्या. ऐका, पहिलं वाक्य ऐका. पहिलं काय? काला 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 म्हणजे नेमकं काय? एक पहिला अर्थ असं शास्त्र सांगतो की तू जन्माला का आला तया नाम हो, लक्षात आलं का?
काला.
तू जन्माला का आला तया नाम काला, हा एक अर्थ.
काला.
नंबर 2, दही आणि लाही यांचं मिश्रण करून जे केलं जातं तया नाम काला. नंबर 3, आज आहे या नांदगाव ढमालवाडी सुतारवाडीमध्ये काला. आता इथला झाला काला, तुम्ही मुंबईवरून आला, मग इथला झाला काला की दुपारी सगळ्यांनी हाला, तया नाम काला. कळलं का? आता अर्थ कुठला घ्यायचा? तर एका एका अर्थानं आपण बघत जाणार आहोत, कारण काल्याच्या कीर्तनामध्ये देवाचं चरित्र वर्णन करायचं आहे. काय करायचं आहे? देवाचं चरित्र वर्णन करायचं आहे. ऐका, मग काला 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 म्हणजे काय? तू जन्माला काला एक. नंबर 2, दही आणि लाही यांचं मिश्रण करून जे केलं जातं त्याचं नाव काला. चला मग काल्याच्या प्रसंगामध्ये देवाचं चरित्र वर्णन करायचं, देवानं गोकुळात केलेलं चरित्र वर्णन करायचं, देवानं वनात केलेलं चरित्र वर्णन करायचं, मुखाने ते गायचं. पण महाराज, ते वर्णन करत असताना माझ्यासमोर दोन प्रश्नचिन्ह आहेत. प्रश्नचिन्ह, ते दोन प्रश्नचिन्ह मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. ऐका ऐका, वर्णन काय सांगून जातं. पहिली गोष्ट, ज्याचं चिंतन वर्णन करायचं आहे तो कोण आहे?
झोपले का काय? मी असा प्रश्न सकाळ सकाळ विचारला, सगळ्यांना प्रश्न पडला, महाराज म्हणतायत झोपले का काय? त्याचं कारण सांगू, काल रात्री एवढी गर्दी होती, आता सकाळी कुठे गेली कोणास ठाऊक. आम्हाला तर पहिलीच वॉर्निंग होती, बुवा तुम्हाला माहित नाही काल्याला लई गर्दी असते, पण कशाला जेवायला? मी नाही म्हणत बाबा, हे तुम्हीच म्हणा. हा असो, वर्णन काय आहे का मला मुद्दा काय होता, ज्याचं चिंतन वर्णन करायचं, ज्याचं नामचिंतन करायचं आहे, ज्याचं चरित्र वर्णन करायचं आहे, त्याचं नाव काय आहे? देव आहे. देव, त्याचं नाव देव आहे. पण माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे, महाराज देवाचं चरित्र वर्णन करायचं आहे ना, तर मला वाटतंय देव काय लवकर येत नाही. देवाचं चरित्र वर्णन करण्यापेक्षा ज्यांनी देवाला यायला लावला त्यांचं चरित्र महत्वाचं आहे. कळलं का तुम्हाला मी काय सांगितलं? देवाचं चरित्र वर्णन करण्याच्या अगोदर ज्यांनी देवाला यायला भाग पाडला त्यांचं चरित्र वर्णन करायला पाहिजे. हो की नाही महाराज? देवाला कुणी यायला लावला? देवाला काय यायला लागलं? देव का आला? कशासाठी आला? या गोष्टी महत्वाच्या आहेत. कारण जर देव आलाच नसता तर चरित्र वर्णन केलं नसतं. मग देव का आला, कशासाठी आला? ऐका, ज्या ज्या वेळेला सृष्टीवरती अधर्म माजला जातो त्या त्या वेळेला कोण येतो? देव येतो. काय माजला की? अधर्म माजला की. चला पुढं. आणि नेमका देव फक्त अधर्म माजलाच म्हणून येत नाही, तर देव आणखी दुसऱ्या कारणासाठी येतो. कुठल्या? आपुल्या पाळीची भक्त.